नाही म्हणते ते.
बोल.
पैसे पाहिजेत, पैसे, पैसे पाहिजेत.
हा, पैसे पाहिजे?
हा
किती पाहिजे तिला विचार. किती पाहिजे तिला विचार.
ए, जागेवरून बोलायचं.
किती आहेत बे? किती आहेत बे? किती आहेत?
हा, शंभर शंभर आहेत नाही, चिल्लर आहेत.
किती आहेत बे?
मग चिल्लर बाई वाटली तुला मी?
हा
शंभर न का होते बे?
चिल्लर बाई वाटली तुला?
का होते?
हा, हजारो पाहिजे?
हजारो पाहिजेत, हजारो. मग का?
ताव पहा ना दुनिया भराचा ना चिल्लर.
हो
हजारो वाली पाहिजे.
मग का?
भाटो, एक काम कर बरं, हजारो कोठून भेटत तू तू सांग, तिच्या मी तोंडावर फेकून देतो.
हा बोल.
काय म्हणता?
काय नाही, जाऊ दे, अर्धा पागल आहे. अबे तर ते
हा पागला हो मी, लोकांना मोठे मारतो मी.
अबे तर ते अशी म्हणते, तू तसा म्हणते, मी बोंबलत बसू का बे?
बोंबलू नको तर पागल काय म्हणते भाटो.
मी पागल आहे, जाऊ दे. मी का म्हणतो, काम काम बिम पाहा लागते माहित आहे का?
हा
बिना कामाने भेटते का?
भाटो, मला काम पाहून दे बरं.
हा असं म्हणतेस?
बस बस पाहून दे.
बे या माझ्या मालकाचा बदला घेण्यासाठी या दोघांचा उपयोग होऊ शकते. बरोबर आहे, नाहीतरी माझा मालक पाहिली वाड्याचा आहे. यांना आणू तसंच करतो. हा
एकटाच काय बडबडत आहे का?
काय नाही, तुझ्यासाठी कामाची गोष्ट पाहत होतो ना, कामाची गोष्ट आली बघ.
हा
तर भाऊ काय सांगतो तुला, दोन चार दिवसानंतर माझ्या मालकाचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसात तू चांगले सूटबूट घालून असे कपडे घालून ये.
हो,
हा ठीक आहे. आणि सूटबूट घालून आल्यावर तिथं ये सांगतो मग तुला काय करशील तर. तिथं मी का तुझ्या कानात गाणं म्हणलो का बे असा मार करत आहेस?
अरे नाही, त्याच्या त्या कानाला आवाजच जात नाही.
हा मी तर पहिले काऊन नाही सांगला घुबड्या पहिले असं
भाटो बरं वाटते, खाजवल्यासारखं वाटते.
इथं ऐकायला येते ना. तर मी सांगतो ना, सूट बूट कपडे घालून आल्यावर तिथं नाही काय अर्ध काय झालं? समजलं
पूर्ण समजलं.
समजलं.
पण भाटो, इले माझ्यासोबत पाठव.
हा हा ठीक आहे ठीक आहे, ये.
ए, अजिबात नाही, अजिबात जाणार नाही मी त्याच्यासोबत.
अगं पण तुला जाणं गरजेचं आहे तिथं.
तुला माहित आहे ना कसं बावरीला तिवरीला करत होता आणि याच्यासोबत जाणार मी?
नको बे,
अरे
बे बावरीचे नको बे.
तू नाही आहेस माझ्यासोबत?
नाही,
तू नाही आहेस?
त्याच्यासोबत जा म्हणतो, हा असाच करतो रे, गाव
अबे माणसासारखा राहणार बे, कातवल्यासारखा करतो. रान हल्ल्या बेटा.
भाटो, मी राहणार नाही आहो.
हा अरे मग चांगलं प्रेमानं बोल ना.
आणि सांगून ठेवतो, आता हे नाही का जेव्हा तेव्हा मला लाथानं मारते.
हा हा
आज तू सांगून दे, आमच्या दोघांमधला कुटुंब प्रमुख कोण आहे ते सांग.
हा
ए, तावाने बोलायचं नाही. जे काही विचारायचं असेल प्रेमाने विचार.
बरोबर आहे, प्रेमाने विचार, प्रेमाने विचार. हा
हात लावायचा नाही, प्रेमाने विचार म्हणलं, हात लावणार म्हणलं.
विचारणारे हात खायला लावतेस का?
सोनु तुझा माझ्यावर भरोसा नाही का?
अजिबात भरोसा नाही माझा.
तुला विचार काय म्हणलं, तू विचारतेस काय बे?
सोनू प्रेमानं म्हणलो.
हा प्रेमानं बोल.
तुझ्या
कुटुंब प्रमुख कोण?
कुटुंब प्रमुख कोण आहे?
हा
का म्हणलं रे?
कुटुंब प्रमुख कोण आहे?
काय
जास्त प्रेम झालं. कुटुंब प्रमुख कोण आहे म्हणते?
चांगलं क्लिअर बोल बाई,
क्लिअर बोल पण.
क्लिअर कुटुंब प्रमुख कोण आहे?
चांगलं बोलला
काय हसली की नाही ते? म्हणून असं प्रेम. अबे का आता काय करतो अशी?
चांगली बोलली ना ते चुबा घेत होतो.
आता मग
हो, ये इकडे, ये इकडे. सांगते ना, मीच सांगते.
हा
जो माझ्या नाटकाने जास्त साथ देईल ना तोच कुटुंब प्रमुख होईल.
झालं. नाच गाणं तुला येतेच म्हणजे कुटुंब प्रमुख तूच होशील. बस एक नंबर काम झालं तुझं.